नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण मराठी प्रकल्प कार्य अभ्यासणार आहोत आणि प्रकल्पाचा विषय आहे पाळीव प्राणी आणि रा जंगली प्राणी. प्राण्यांची माहिती आपल्याला या प्रकल्पामधून जाणून घ्यायची आहे. दहा गुणांसाठी आपल्याला हे प्रकल्प कार्य दिलं जातं. त्यासाठी आपल्याला ही प्रोजेक्ट फाईल घ्यावी लागते. त्यानंतर हे प्रोजेक्ट पेपर, अशा पद्धतीने कार्य आपल्याला करायचं असतं. प्रकल्प, उपक्रम दोन्ही गोष्टींसाठी हे चालणार आहे. बघा, पहिला विषय, स्वतःचं नाव वगैरे टाकायचं आहे. त्यानंतर प्रकल्पाचा विषय पाळीव प्राणी आणि वन्य प्राणी, कोणकोणते प्राणी निवडले त्यांची माहिती बघा या ठिकाणी नावं दिलेली आहेत आणि एवढ्या सर्वांची माहिती आपल्याला पुढं जाणून घ्यायची आहे. बघा, पहिला प्राणी आहे पाळीव प्राणी, आपण आधी बघू, तो आहे कुत्रा. त्याला रिलेटेड असं एखादं चित्र शोधायचं आहे आणि ते लावायचं आहे आणि कुत्र्याविषयी माहिती या ठिकाणी लिहायची आहे. पुढचा विषय आहे गाय. त्यानंतर ससा, रॅबिट, खरगोश, गेंडा, घोडा, हॉर्स. त्यानंतर वन्य प्राणी, त्याच्यात येतो वाघ, टायगर. त्याविषयी थोडक्यात माहिती. नंतर जंगलाचा राजा सिंह, हरिण, आणि तुमचा आवडता हत्ती, एलिफंट. अशा प्रकारे आज आपण मराठी प्रकल्प कार्यामध्ये विविध वन्य प्राणी आणि पाळीव प्राण्यांची माहिती या ठिकाणी आपण जाणून घेतलेली. आपल्याला हा प्रकल्प कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे इतर विषयांचे प्रकल्प आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक ओपन करा. Thank you.